नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचे मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, सेमीच्या मुलांचं मॅथ, त्यानंतर परिसर अभ्यास या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित अभ्यासणार आहोत प्रथम घटक चाचणीच्या. या सर्व प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. त्याचबरोबर आपण नवीन असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्टसुद्धा पहा, त्यात आपल्याला इतर विषयांच्यासुद्धा प्रश्नपत्रिका सहज अभ्यासायला मिळतील. सर्वप्रथम आपण मराठी विषयाची चाचणीची प्रश्नपत्रिका सोडवू. इयत्ता पाचवी प्रथम घटक चाचणी, विषय मराठी. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे तीन गुणांसाठी. एक, बंडूचा स्वभाव कसा होता? बंडूचा स्वभाव शांत व कष्टाळू होता. दोन, कविता कोणत्या धावपटूला आदर्श मानते? कविता पी टी उषा या धावपटूला आदर्श मानते. तीन, मुंग्या कशाच्या सहाय्याने गंध ओळखतात? मुंग्या मिशांच्या सहाय्याने गंध ओळखतात. कवितेच्या ओळी पूर्ण करा. असा ओटा चांगला तर जातं तरी मांडू गबाई, असं जातं चांगलं तर सोजी तरी दळू गबाई. या पद्धतीने पूर्ण करायचे आहेत आणि दोन गुण मिळवायचे. पुढचा प्रश्न, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, कविताकडून तुम्ही कोणती प्रेरणा घ्याल? जिद्द, अथक मेहनत, परिश्रम करण्याची प्रेरणा, तयारी असेल तर आपण कोणतेही ध्येय सहज गाठू शकतो अशी प्रेरणा घेऊ. पुढचा प्रश्न, वाघ वाघिणीच्या ठशांमध्ये काय फरक असतो? वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, पण त्यांच्या मागच्या पायात फरक असतो. वाघाचे मागचे पंजे चौकोनी असतात तर वाघिणीचे मागचे पंजे आयताकृती असतात. वाक्प्रचारांचा अर्थ आणि त्याच्या जोड्या. खंत वाटणे, ब खेद वाटणे, तत्पर असणे, क तयार असणे, पळ काढणे, अ पळून जाणे. समानार्थी शब्द अरण्य, जंगल, आपत्ती, संकट. विरुद्धार्थी शब्द शिस्त, बेशिस्त, होकार, नकार. प्रत्यय लावा पण, वेगळेपण, दार, चमकदार, बहारदार. रिकाम्या जागा. बाबा घरात गेले त्यांना काही सुचेना. सुप्रिया हुशार आहे, ती रोज शाळेत जाते. पुढचा विषय हिंदी. रिक्त स्थानों की पूर्ति करो पांच अंकों के लिए. एक, खेतों बागों मैदानों में हरियाली फैलती है. राजा मंगलसेन के मंत्री बूढ़े हो चुके हैं. इस पद के इच्छुक ग्यारह बजे राज दरबार में पहुँचे. राजा मंगलसेन बहुत प्रसन्न हुए. आप कौन से खेल खेलते हैं? क्रिकेट. एक वाक्य में उत्तर लिखो. आप कौन से खेल खेलते थे?
हम क्रिकेट, हॉकी, फुटबॉल खेल खेलते हैं. पालतू प्राणियों के नाम बताओ. गाय, बैल, घोड़ा, बकरी, मुर्गी. बूंदे रिमझिम करती कहाँ आना है करती है? बूंदे रिमझिम करती धरती पर आती है. कर्मवीर कैसा युवक था? कर्मवीर निर्धन परिवार का प्रतिभाशाली नवयुवक था. राजा मंगलसेन के मंत्री का नाम क्या था? जगतराम था. समानार्थी शब्द लिखिए. प्रसन्न, आनंदी, धरती, जमीन. विरुद्धार्थी शब्द लिखिए. दिन, रात, पूर्व, पश्चिम. वाक्य में प्रयोग कीजिए. धरती, बूंदे रिमझिम करती धरती पर आती है, बूंदे अंत में सागर में मिल जाती है. नंतर पुढचा विषय Standard fifth English first unit test question one. Fancy शेपमध्ये क्या ए बी सी डी लिहायची आपण, यापेक्षा बेटर लिहा. बी भागामध्ये रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. I am a boy, you are a girl, he is happy, she is unhappy. Write two names, birds, parrot, sparrow, duck, animal, cat, tiger, lion, vehicles, motor car, van, bus. Meaningful sentence. Come up, come down, sit down, run fast, go slowly, go down. Words: but, rat, cat, walk, mock, block, cook, book, pen, then, Ben, den. बारा महिन्यांची नावं: जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. त्यानंतर पुढचा विषय मराठी मीडियमच्या मुलांचा गणिताचा. एक ते दहा संख्या रोमन संख्या चिन्हे वापरून लिहा. One two three four five six seven eight nine ten. रिकाम्या चौकटी भरा. तीन, आठ, सहा, पंधरा, एकोणीस. रोमन अंकामध्ये लिहायचे आहेत. देवनागरी लिपीत संख्याचिन्हे वापरा. दोन हजार तीनशे एकोणसाठ, बत्तीस हजार सातशे छप्पन्न, सदुसष्ट हजार आठशे एकोणसाठ, दोन हजार चौतीस, सत्तावीस हजार आठशे पंच्याण्णव. संख्या विस्तारित रूपात लिहा. चौसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी, छप्पन्न हजार छप्पन्न लाख त्रेचाळीस हजार दोनशे पंधरा, सत्तर हजार आठशे पंधरा, आठ लाख पस्तीस हजार नऊशे नव्याण्णव, आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वद, ब्याण्णव लाख बत्तीस हजार नऊशे बत्तीस. बेरीज करा. एक लाख चाळीस हजार सातशे बावीस अधिक तीन एक तेरा हजार आठशे एकोणावीस. उत्तर आहे पंधरा लाख चार हजार पाचशे एक्केचाळीस. चौसष्ट हजार सत्तावीस अधिक अठ्ठावीस हजार चारशे नऊ. उत्तर आहे ब्याण्णव हजार चारशे छत्तीस. वजाबाकी करा. चौसष्ट हजार दोनशे त्र्याण्णव वजा अठ्ठावीस हजार पाचशे सत्तेचाळीस. उत्तर आहे पस्तीस हजार सातशे शेहेचाळीस. सदोतीस हजार अठ्ठावन्न वजा त्रे तेवीस हजार चारशे एकोणसत्तर. उत्तर आहे तेरा हजार पाचशे एकोणऐंशी. त्यानंतर सेमीच्या मुलांसाठी मॅथचा पेपर. स्मॉल नंबर वन तर रोमन नंबर लिहायचे आहेत वन तर ten, one two three four five six seven eight nine ten. त्यानंतर three eight six fifteen twelve nineteen. Filling the blank. दोन हजार तीनशे एकोणसाठ, बत्तीस हजार सातशे छप्पन्न, सदुसष्ट हजार आठशे एकोणसाठ, नऊ एक हजार चौतीस आणि सत्तावीस हजार आठशे पंच्याण्णव. अशा पद्धतीने ते अंकात आणि अक्षरात लिहायचे आहेत. त्यानंतर विस्तारित रूपात संख्या लिहा. चौसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी, छप्पन्न लाख त्रेचाळीस हजार दोनशे पंधरा, सत्तर हजार आठशे पंधरा, आठ लाख पस्तीस हजार नऊशे नव्याण्णव, आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वद आणि ब्याण्णव लाख बत्तीस हजार ब्याण्णव. त्यानंतर बेरीज करा. एक लाख चाळीस हजार सातशे बावीस अधिक तेरा हजार आठशे एकोणावीस, एक लाख चोपन्न हजार पाचशे एक्केचाळीस. पुढचं आहे चौसष्ट हजार सत्तावीस अधिक अठ्ठावीस हजार चारशे नऊ. उत्तर आहे ब्याण्णव हजार चारशे छत्तीस. वजाबाकी करा. चौसष्ट हजार दोनशे त्र्याण्णव वजा अठ्ठावीस हजार पाचशे सत्तेचाळीस. उत्तर आहे पस्तीस हजार सातशे शेहेचाळीस. पुढचं उदाहरण सदुसष्ट हजार अठ्ठावन्न वजा तेवीस हजार चारशे एकोणसत्तर. उत्तर आहे तेरा हजार पाचशे एकोणनव्वद. त्यानंतर शेवटचा विषय आहे परिसर अभ्यास. घटक चाचणी प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला, खालील वाक्य पूर्ण करा पाच गुणांसाठी. तारे स्वयंप्रकाशित असतात. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. इसवी सनाचे पहिले शतक येशूच्या नावाशी संबंधित आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सुमारे दोन तृतीयांश भाग पाण्याने व्यापलेला आहे. तारा हा स्वयंप्रकाशित आहे. एका वाक्यात उत्तरे. पृथ्वीचे परिभ्रमण कशाला म्हणतात? पृथ्वीचे परिभ्रमण पृथ्वीचे सूर्याभोवती फिरण्याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात. पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? उभयचर प्राणी. पृथ्वीच्या एका परिवलनाच्या कालावधीला आपण काय म्हणतो? पृथ्वीच्या एका परिवलनाच्या कालावधीला आपण परिभ्रमण म्हणतो. साडेचार अब्ज वर्षापूर्वी पृथ्वी कोणत्या रूपात होती? हायड्रोजन आणि हेलियमपासून बनलेल्या वायुरूपात होती. थोडक्यात उत्तरे लिहा. सूक्ष्मजीव महत्त्वाचे का आहेत? सूक्ष्मजीव वनस्पती व प्राणी यांच्या मृत अवशेषांचे विघटन करतात. वनस्पतींनी शोषून घेतलेले पर्यावरणातील अजैविक घटक पुन्हा पर्यावरणास उपलब्ध करून देतात, म्हणून सूक्ष्मजीव महत्त्वाचे आहेत.
पुढचा प्रश्न, कुटुंबातील सण समारंभाच्या तयारीत तुम्ही कोणती मदत कराल? कुटुंबातील सण समारंभाच्या तयारीत तुम्ही आमच्या क्षमतेनुसार मदत करतो. प्रश्न, कालगणना करण्याची एकके. सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक, सहस्रक. जरा डोके चालवा. रस्ता चुकलेला मुलगा तुम्हाला भेटला तर तुम्ही काय कराल? प्रथम आम्ही त्याची विचारपूस करू, त्याला त्याच्या घरी नेऊन देऊ, शक्य नसल्यास पोलीस चौकीत घेऊन जाऊ. पुढचा प्रश्न, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात किती परिवलने होतात? उत्तर, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिचे तीनशे पासष्ट परिवलने होतात. पृथ्वीच्या एका वर्षात सुमारे तीनशे पासष्ट दिवस असतात, म्हणून परिवलनाचा कालावधीसुद्धा एका दिवसाचा असतो. शेवटचा प्रश्न, चौकटीत लपलेल्या ग्रहांची नावे. बुध, नेपच्यून, शुक्र, युरेनस, मंगळ. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, मॅथ्स, परिसर अभ्यास या सर्व विषयांची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.